त्यांनी मला म्हटलं की तुमच्या जर नवऱ्यांनी 2 महिन्यात दारू सोडली नाही तर तुम्हाला मूलबाळ होणं अशक्य आहे. एक गोष्ट विचारू?
हो, विचार ना.
तुम्हाला माझा राग तर नाही येईल ना?
नाही, विचार.
खरंच तुम्हाला राग नाही येणार ना?
तू मला आधी गोष्ट सांग.
तुम्ही दारू पिणं बंद करा.
आली ना शेवटी माझ्यावर. सगळं जगच दारू पिते, तुला मीच दिसतो आणि हे तू मला सांगण्यासाठी इथे बोलावलंस?
अहो तसं नाही, माझ्या मनात होतं म्हणून मी तुम्हाला म्हटलं. आपल्या लग्नाला 6 वर्ष झाली, अजूनही मूलबाळ नाही. काल मी डॉक्टरांकडे गेली होती, त्यांनी माझं पूर्ण चेकअप केलं आणि त्यांनी सांगितलं माझ्यात काहीच दोष नाही.
तुला वाटते माझ्यात दोष आहे? मी लोकांसारखा दारू पिल्यावर रस्त्यावर पडून राहत नाही.
डॉक्टरांनी मला विचारलं तुमचा नवरा दारू पितो का, तर मी हो म्हटलं. डॉक्टरांनी मला म्हटलं तुमच्या जर नवऱ्यानी 2 महिन्यात जर दारू सोडली नाही तर तुम्हाला मूलबाळ होणं अशक्य आहे.
म्हणजे तू डॉक्टरांकडे गेली होतीस?
वाईट वाटून घेऊ नका, यात माझं काय चुकलं?
म्हणजे तू माझी डॉक्टरांकडे बदनामी केलीस?
मी तसं नाही म्हटलं. असं वाईट वाटून घेऊ नका, आपल्या बाळाचा विचार करा.
माझ्यात काहीच दोष नाही.
तुम्ही दारू सोडू शकत नाही? एक वेळा तर तुम्ही डॉक्टरांकडे तुमची टेस्ट करून बघा.
ते शक्य होणार नाही.
पण का?
ते मी नाही सांगू शकत.
तुम्ही माझ्यासाठी दारू सोडू शकत नाही?
मुळीच नाही, ते कधी शक्य होणार नाही.
तुम्ही माझ्या जीवनाचं वाटोळं केलं, यासाठीच लग्न केलं तुम्ही माझ्यासोबत?
अगं स्वाती, तसं नाही, पण मी एकदम दारू सोडू शकत नाही.
जो निर्णय तुम्ही ठरवला आहे तोच निर्णय मी पण ठरवला आहे. मी पण माझे कपडे भरते आणि मी माझ्या माहेरी निघून जाते आणि मी परत कधीच वापस येणार नाही.
अगं स्वाती, थांब थांब, माझं थोडं ऐकून तर घे. थांब थांब थांब, थोडं इकडे इकडे इकडे, माझं ऐकून तर घे थोडं, ये.